स्वरूपाचं सन्मानाचं शिवभोजन दिलं जाते, काय सांगाल?
आज आपल्या राजाची जयंती 19 फेब्रुवारी जगभरामध्ये अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी होत असताना सोलापूर शहरामध्ये सुद्धा भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांची निघत असताना या मिरवणुकीमध्ये सामील झालेले ग्रामीण भागातले शिवभक्त असतील, ग्रामीण भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील, शहरी भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील आणि या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले आमचे पोलीस बांधव असतील, यांच्या जेवणाची सोय कुठेतरी व्हायला पाहिजे. उपाशीपोटी आलेला सकाळपासून मिरवणूक बघण्याकरता आलेला शिवभक्त उपाशीपोटी घरी गेला नाही पाहिजे, या मानसिकतेतून 6 वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. सुरुवातीला 7,000 लोकांना शिवभोजन दिलं, 11,000 झालं, 21,000 झालं. यावर्षी मंडळाच्या वतीनं 25,000 शिवभक्तांना संपूर्ण जेवण, संपूर्ण जेवण म्हणजे त्या जेवणामध्ये टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीनं पाहुण्यांना आपण पाहुणचार करतो, कुठेही आपल्या शिवभक्ताला प्रसाद म्हणून हात पसरून न घेता त्यांना सन्मानाने जेवण देणं, ह्या विचार मानसिकतेतून हा कार्यक्रम केला. याच्यामध्ये संपूर्ण भात असेल, पुरी असेल, 2 भाज्या असतील, शिरा असेल, असं जेवण देण्याचं काम. आणि आज तुम्ही बघत आहे हे 25,000 लोकांचं जेवण देत असताना 500-550 कार्यकर्ते अतिशय मनापासून राबतायत. गेली 2-3 दिवस झाला आम्ही या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतोय. महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यामध्ये सहभागी होतात. आमच्या वाढणाऱ्या भगिनी असतील, स्पॉन्सर्स असतील, काम करणारे असतील, वेगवेगळे मुलं असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा सगळा डोलारा उचलण्याचं काम होतं आहे. हे काम काय बोलण्या इतकं सोपं काम नाही आहे. सगळ्याच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. कोण मदत करत असताना वेळ देतो, कोण आपल्या आपल्या परीनं धान्य असेल, कोण आपल्या अनेक हाताच्या मदतीनं हा कार्यक्रम राबतो. हे करत असताना मी माझं भाग्य समजतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अशा शुभ दिवशी आपल्याला अन्न दान कर, म्हणजे दान म्हणणार नाही मी, त्यांच्यासोबत आपल्याला ते कार्यक्रम करण्याचा योग येतो, ह्यापेक्षा माझ्यासाठी कुठला आनंदाचा क्षण नाही.
खरं तर आपलं उद्दिष्ट 25,000चं आहे, मात्र 25 पेक्षा जास्त या ठिकाणी शिवभक्त दिसत आहेत. काय सांगाल, कसा आनंद व्यक्त कराल?
मी आत्ताच सांगितलं की शिवभक्त, तुम्हाला माहीत आहे की शिवाजी महाराजांचीच महिमा एवढी मोठी आहे. 350 वर्ष होऊन गेले तरी आमच्या राजाचा इतिहास कणभर कमी होऊ शकला नाही, तर तो वर्षानुवर्ष आपण वाढतच चालला आहे. ती एवढी मोठी कीर्ती असलेली शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीमध्ये ह्याच्या पुढं सुद्धा लाखोनी जरी लोक आले तरी त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या मंडळाला मिळावी आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं हे कार्य होत आहे आणि आपण सगळे मिळून शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळात सुद्धा असंच हे कार्य अविरत चालू ठेवूयात.
शिवभोजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी, या कार्यक्रमासाठी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, सर्व शिवभक्त बंधूंनो, प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं अन्नदाता नेहमी सुखी राहावा अशी शिवचरणी मी प्रार्थना करतो. अन्नदानाच्या प्रेरणेतून बापूने हे सुद्धा शिवभोजन सुरू केलं आणि त्यांनी सांगितलं की श्वासात श्वास असेपर्यंत ते काम करत राहतील. बापू म्हणजे एक सच्चे मावळे आहेत, त्यामुळं एकदा उचललेला वसा मावळा कधी खाली ठेवत नसतो. त्याप्रमाणे काय पहिल्यांदा 1000, 2000, 5000, 25,000 लाखांनी जरी संख्या आली तर तो छत्रपती आणि आई तुळजाभवानी त्यांच्या हातून ते नक्की करवून घेईल, यामध्ये मला विश्वास आहे. आणि भुकेलेला अन्न देणं याच्यासारखं समाधान आणि सुख कशात नाही आहे. त्यामुळं जे जे बापू या ठिकाणी अन्नदान प्रसाद घेऊन जात असतील तर त्यांचा आत्मा तुम्हाला एवढा आशीर्वाद देतो की हे कार्य तुम्हाला सहजासहजी तुमच्या हातून घडत राहतं. आज तुम्ही एवढी सुंदर व्यवस्था केली आहे. लग्नामध्ये सुद्धा नियोजन बऱ्याच ठिकाणी मी गडबडलेलं पाहतो, परंतु या ठिकाणी महिलांसाठी व्यवस्था स्वतंत्र केली आहे. पोलीस बांधवांसाठी बंदोबस्ताला असणाऱ्याला पाणी अन्न मिळणं कठीण असतं, परंतु त्यांची सुद्धा व्यवस्था केली आहे. गावोगावातून येणाऱ्या शिवभक्तांसाठी या ठिकाणी भोजनाची व्यवस्था तुम्ही केली. अतिशय सुंदर हे नियोजन तुम्ही करताय. असंच नियोजन आपल्या हातून घडावं अशी स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुढील काळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, subscribe, click on the bell.